सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात नेहमी खूप छान चाललेलं आहे किंवा खूप सुंदर असे दिवस आहेत, अगदी हसत खेळत पूर्ण दिवस निघून जातो. घरात कधीही कुठल्याही प्रकारचा कलह, भांडण होत नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या अडचणी आपल्या घरात नसतात. परंतु एक दिवशी काय होतं तर त्या दिवशीपासून हे घरातले वाद, विवाद, कलह ह्या सर्व गोष्टी चालू होतात. आपल्याला वाटतं एवढ्या दिवसापासून, एवढ्या वर्षांपासून आपल्या घरात काहीच नव्हतं, परंतु आता काय असं झालेलं आहे ज्याने आपल्या घराची घडी विस्कळलेली आहे. कुठेतरी नेहमी आजार लागलेले आहेत, कुठेतरी नेहमी घरात काही ना काहीतरी कलह होतात, छोटासा वाद विकोपाला जातो किंवा नेहमी कुणी ना कुणीतरी आजारी राहतं, आलेला पैसा व्यवस्थित टिकत नाही, प्रत्येक गोष्टीला कुठेतरी नजर लागली असं वाटतं. आपल्या स्वतःच्या घराला, आपल्या पैशाला, आपल्या लक्ष्मीला कोणीतरी बांधून ठेवलंय, आपल्याकडे लक्ष्मी स्थिर होत नाही, अलक्ष्मीचा वास आपल्या घरात झालाय असं आपल्याला वाटत असतं. आणि अशा सर्व गोष्टी ज्या वेळेला आपल्या बरोबर घडत असतात त्यावेळेला आपल्या घरात शत्रू पीडा लागलेली असते. ही शत्रू पीडा दूर करण्यासाठी आज मी एक खूप सुंदर असा महा उपाय घेऊन आलेले आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमचा शत्रू दोष जो आहे तो दूर होणार आहे. परंतु काहीही कुठलेही उपाय करत असताना ते आपल्या स्वतःच्या विश्वासावर करा आणि त्याचबरोबर कर्म आणि कष्ट खूपच महत्वाचे आहेत. कर्म आणि कष्ट कधीही कोणाला चुकले नाही आणि चुकणार नाही. विधात्याचे ठरवलेलं आहे, विधात्याने ठरवलेलं आहे, तुम्हाला कष्ट आणि कर्म हे करावेच लागतील. ज्या ज्या वेळेला आपला जन्म होतो त्या त्या वेळेला आपण काहीतरी गोष्टी, काहीतरी कर्म मागच्या जन्माचे घेऊन आपल्या येत असतो, आपल्या सोबत गाठोडं बांधून घेऊन येत असतो. त्यामुळे काही काही गोष्टी आपल्या जीवनात घडत असतात. काही गोष्टी आपल्याला दूर करायच्या आहेत. आपल्या घरातला नजर दोष आहे किंवा आपल्याला लागलेला शत्रुदोष आहे, हा दूर करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी जाऊन मार्केटमधून घेऊन यायच्या आहेत. ह्या छोट्याशा उपायाने नक्कीच हा आपला शत्रुदोष दूर होणार आहे, शत्रूची पीडा दूर दूर होणार आहे. तर काय करायचंय सांगतोय का, बाजारात जायचं आहे. लिंबू हा खूप महत्वाचा लिंबू आहे, त्यामुळे आपल्या शरीराला सुद्धा ह्या लिंबाचे खूप सारे फायदे आहेत. शिवाय आपल्या घरात, आपल्या बॉडीत, आपल्या आजूबाजूला ज्या निगेटिव्हिटी आहेत त्या दूर करण्याचं काम लिंबू करत असतो. तर आपल्याला एक लिंबू आणायचा आहे बाजारातून, थोडासा काळा धागा लागेल आणि ह्या उपायासाठी आपल्याला आपल्या स्वतःचे 7 केस लागतील. जे आपण असा हात फिरवला आपल्या केसांवर की फटकन 7 केस येऊन जातात किंवा कंगव्यात आले तरीही चालतील. 7च केस आपल्याला घ्यायचे आहेत.
आणि काय करायचं तर आपल्या घरात आपण शनिवारी म्हणा किंवा पौर्णिमेला किंवा अमावास्येला हा उपाय केला तरीही चालेल. तर ह्या दिवशी आपल्याला शत्रुपीडा जी असते हा दूर करण्याचा दिवस म्हणजे शनिवार किंवा पौर्णिमा अमावास्या हा दिवस असतो. त्यामुळे ह्या दिवशी बघा काय करायचं, काळा दोरा घ्यायचा, आपले स्वतःचे 7 केस घ्यायचे, ह्या काळ्या दोऱ्याला व्यवस्थितपणे गुंडाळून घ्यायचे. त्यानंतर ह्याच दोऱ्याला 7 गाठी मारायच्या. त्यानंतर लिंबूवर तुम्हाला जर का तुमच्या शत्रूचं नाव माहिती असेल तर त्या शत्रूचं नाव लिहा, नाहीतर त्याच्यावर नुसता शत्रू असं काळ्या पेनाने किंवा काळ्या कोळशाने लिहिलं तरी चालेल. त्यानंतर ह्याच लिंबावर तुम्ही जो दोरा तयार केलेला आहे ह्या लिंबावर 6 वेळेला गुंडाळा आणि 7व्या वेळेला ह्या लिंबावरच छानपैकी गाठ मारून घ्या. आता हा तयार केलेला जो लिंबू आहे हा आपल्याला उजव्या हातात घ्यायचा, उजव्या मुठीत घ्यायचा आहे. त्यानंतर उजव्या मुठीत घेतल्याच्या नंतर एक तुम्हाला मंत्र बोलायचा आहे, ह्रीम क्लीम शत्रू शत्रू पीडाय स्वाहा, ह्रीम क्लीम शत्रू शत्रू पीडाय स्वाहा. या मंत्राचा तुम्हाला 51 वेळेला पठण करायचंय, जप करायचंय. मुठीतच लिंबू ठेवायचा, 51 वेळेला हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर काळ्या रंगाच्या कापडात हा लिंबू तुम्हाला बांधायचा आहे, पण त्याच्यापूर्वी तुम्हाला ज्याच्या ज्याच्या डोक्यावर म्हणजे ज्याला ज्याला शत्रुपीडा आहे असं तुम्हाला वाटतं त्याच्या प्रत्येकाच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून हा उतरवायचा आहे, स्वतःच्या डोक्यावरून पण उतरवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हटल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला 7 वेळेला आपल्या मुख्य दरवाजावरून उतरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो काळ्या रंगाच्या कपड्यात बांधून आपल्या मुख्य दरवाजाच्या सेंटरला हा लिंबू बांधून ठेवायचा आहे. 24 तास हा लिंबू तिथेच बांधून ठेवायचा आहे. त्यानंतर 24 तासाच्या बरोबर नंतर तुम्हाला हा काळा कपडा पुन्हा सोडून घ्यायचा आहे आणि पुन्हा हा लिंबू आपल्याला 7 वेळेला तिथे आपल्या दरवाजावरून उतरवायचा आहे. उतरवल्यानंतर तिथेच हा लिंबू कापून त्याचे 7 तुकडे करायचे आहेत. तुम्ही कसाही लिंबू कापा, 7 तुकडे करायचे. त्यानंतर हा लिंबू आपल्याला एखाद्या सुनसान जाग्यावर नेऊन टाकून द्यायचा. टाकत असताना जवळच ठेवा, म्हणजे जवळच टाका आणि त्याला 7 वेळेला थोडासा असा पाय लावा आणि घरात या. घरात येताना स्वच्छ हातपाय धुवा. बघा तुमचा शत्रुनाश लगेच झालेला असेल. लगेच तुम्हाला ह्या शत्रुनाश उपायाचा फरक जाणवून येईल आणि त्यानंतर तुम्ही पाहाल की तुमच्या बरोबर जो झालेला शत्रुनाश दोष लागलेला आहे तो दूर झालेला असेल, तुमच्या सर्व काही अडचणी दूर झालेल्या आहेत. तर ह्या अडचणी दूर करण्यासाठी, शत्रुनाश दूर करण्यासाठी ह्या लिंबाचा उपाय तुम्ही नक्की करू शकता. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.